नमस्कार, शुभम ॲग्रो या YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत की आजचे आले बाजारभाव, अद्रक बाजारभाव काय आहे ते. तर शेतकरी मित्रांनो, तत्पूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या अद्रक उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, जर आपलं अजूनही आपल्या अद्रकची काही मेहनत बाकी असेल तर आपल्या आता पाऊस उघडलेला आहे. आज दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. तर आजपासून थोडंसं पावळा पावसाला आपल्याला उघडीप दिसत आहे. तर शेतकरी मित्रांनो, जर आपली काही मेहनत बाकी असेल, माती लावायचं बाकी राहिलं असेल तर आपण माती लावून घेणे, जेणेकरून पुढे परतीचा पाऊस ज्यावेळेस चालू होईल तर त्यावेळेस आपले काही परेशानी होणार नाही. तर याच्यासाठी आपल्याला मेहनत करून घेणं हे खूप गरजेचं आहे. तर आपण मेहनत करून घेणं हे खूप गरजेचं आहे. काही खत, औषधाच्या फवारण्या, हे बघा, हे असा टिपका येत आहे, तर याच्यासाठी जीवाणूजन्य जे आहेत, स्टेप्टोसायक्लिन असेल, कासोपी असेल, प्लॅन्टोमायसिल असेल, टोनिका असेल, तर याच्या फवारणी घ्या. आणि असा स्टंप पाहिजे मित्रांनो, असा फुटवा पाहिजे. तुम्हाला माल बाकी तर उकरून दाखवलाच असा आहे. आणि यावर्षी थोडी काळजी घ्या. तर शेतकरी मित्रांनो, आज अद्रकचे बाजारभाव चालू आहे पंचेचाळीस रुपयापासून तर पाच हजार रुपयेपर्यंत, नाही का, पन्नास रुपये किलो पर्यंतचे अद्रकचे बाजारभाव चालू आहे. नवीन मालाचे भाव बारा रुपये, तेरा रुपये अशा पद्धतीने घेत आहे. सातारा सांगलीमध्ये जवळपास चौदा पंधरा रुपयाच्या पुढे भाव आहे, वीस पंचवीस रुपयेपर्यंत चालू आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांची मागणी आहे की सरसगट माल घ्यायला पाहिजे, सरसगट हा अद्रकचा माल घेतला गेला पाहिजे, नवा आणि जुना, असे शेतकऱ्यांचे मागणी चालू आहे. पण अजून काही व्यापारी वर्ग मानायला तयार नाही. तरी पण सातारा सांगली साईडला वीस पंचवीस रुपये किलो नव्या मालाची किंमत चालू आहे आज. आणि जुना माल जो आहे तर हा पंचेचाळीस ते पन्नास रुपये, काही ठिकाणी पंचावन्न रुपये पर्यंत पण घेत आहे.
शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की जुना नवा एकत्र घेतला पाहिजे, भलाही त्याच्यामध्ये दहा पाच रुपये अजून कमी घेतला चालतो, पण नवा जुना जर एकत्र घेतला तर बरं राहील. असे शेतकऱ्यांचे या मागणीवरती शेतकरी ठाम आहेत. तर बघूया किती दिवसाच्या नंतर आता नवा जुना माल हा एकत्र घेतला किती दिवसांनी चालू होईल. बँगलोर पण अजून जसं काही पाहिजे त्या स्थितीमध्ये नाही. आणि आज थोडं पावसाचं उघडीप असल्यामुळं आज खरे भाव काय आहे ते आपल्याला कळेल की काही ठिकाणी सेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, पन्नास, पाच पर्यंत पण सौदे होते. काही ठिकाणी सहा हजार रुपयाचे पण सौदे आपण ऐकले. सहा हजार रुपयाचे कसे होते शेतकरी मित्रांनो, तर त्याच्यामध्ये नवीन मालाचे काही हिशोब नव्हता. जेवढा जुना भरल त्याच्यावरती नवा माल फुकट देऊन टाकायचा आणि जुना माल सहा हजार रुपयांना जुन्या मालाचे पैसे घ्यायचे. अशा पद्धतीने काही ठिकाणी सौदे चालू आहे. तर हे होते शेतकरी मित्रांनो आपचे आपले आजचे अद्रक आले बाजार भाव. तुमच्या तिकडे काय भाव चालू आहे आणि तुमचा तालुका जिल्हा कोणता आहे, तर हे पण शेतकरी मित्रांनो नक्की सांगा कमेंटमध्ये. आमच्या पण लक्षात येईल का आमचा व्हिडिओ कुठून कुठून बघितला जातो आणि तुमच्याकडे अद्रकची परिस्थिती पण काय आहे यावर्षी, हे पण थोडंसं नक्की सांगा. तर चला शेतकरी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जर तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, आमच्या चॅनलचं सदस्यत्व घ्या, जेणेकरून ते फ्री आहे आणि कुठल्याही प्रकारचे तुम्हाला चार्जेस नाही आहे. आणि आपल्या अद्रक उत्पादक शेतकरी बांधव जे आहेत तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, ज्यांच्याकडे अद्रक बाकी असेल किंवा नवीन लागवड असेल, कारण की आपल्या व्हिडिओ चॅनलवरती आपण दररोज दिवसाआड जसा वेळ भेटेल त्या पद्धतीने आपण नाही का बाजारभावाचे व्हिडिओ आपण चॅनलवरती टाकत असतो, जेणेकरून आम्ही ज्यावेळेस सगळ्यात आधी व्हिडिओ चॅनलवरती टाकल्याच्या नंतर सगळ्यात आधी व्हिडिओ आपल्याला नाही का बघायला मिळतो. त्याच्यामुळे तुम्ही चॅनल सबस्क्राईब करायला जर राहिलं तुम्हाला सगळ्यात आधी नाही का आपला व्हिडिओ बघायला मिळतो. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.